प्रवेश आज आपल्या मातोश्रीच्या या पायरीवर होतोय साहेब मी आपल्याला वचन देतो कि पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काही करावं हो लागेल ते इथे उभे असलेले साम दाम दंड भेद सगळं करून आम्ही आमचा पक्ष वाढवण्याचं काम करू मी आज तुम्हाला एकही कार्यकर्ता कुठे नाही आणि वचन आज आपल्याला देतोय ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने काही लोकांची वागणूक आमच्या बरोबर होती आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले हे सगळं अन्यायकारक आणि महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे आम्ही महाराष्ट्र जोडण्याचं काम करणार आहे त्याच्या पुढे त्याच्यामुळे यांची इच्छा आहे की आपल्याकडे यावं माझी आपल्याला विनंती आहे मला सगळ्यांना आपण शरण घ्यावं आणि येत्या काळामध्ये आपले आशीर्वाद द्यावे जेणेकरून आम्ही नागरिकांसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी चांगलं काम करू शकू आपले साहेब खूप खूप आभार मानतो आपले आपण आम्हाला त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो जय हिंद